काय नाव तुमचं?
आप्पाराव दिवटे.
गाव कोणतं?
पालम.
कुठं आलं ते?
परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा. आणि कुठं नोकरीला तुम्ही?
रांजणगाव.
रांजणगावला.
हां.
आणि काय करता?
कंपनीमध्ये जॉबला आहे.
काय पेमेंट?
सतरा हजार.
किती घंटे ड्युटी?
बारा तास.
बारा तास. ग इथं राहायला कुठं?
रांजणगावला.
रांजणगावलाच का? बरं. हे तुमचे कोण मित्र, रूम पार्टनर का तुम्ही यांचे?
हां हां, रूम पार्टनर मी.
किती वर्ष आपण ओळखता यांना?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून ओळखतो
तुमचं कोणतं गाव?
त्याला. हातगाव.
हातगाव. कोणता तालुका?
आपल्या हातगाव तालुका, जिल्हा नांदेड.
बरं बरं.
नांदेड तालुका.
मग कधी मध्ये दारू पिते का कधी?
नाही नाही, दारूचा थेंबसुद्धा नाही मी.
नाही का?
हां, इतके दिवसापासून नाही.
म्हणजे गॅरंटी तुमच्या भरोश्यावर?
गॅरंटी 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 सगळ्याची गॅरंटी आहे.
म्हणजे एखाद्या मुलीनं
त्याच्या आईला वडिलाला कोणाला विचारा, कोणा भावकी कोणाला विचारा, काही विषय नाही त्याचा.
काही विषय नाही. म्हणजे आता तुमचा हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलला जाणार, तुम्ही गॅरंटेड माणूस म्हणून बनणार.
हां, जाऊ दे.
हां, आणि त्यांना आवडलं तर यांना कॉल करतील.
हो.
हां, सांगा तुमचा नंबर.
हो, ठीक आहे, काय विषय.
चौऱ्याऐंशी सेहेचाळीस वीस शहाण्णव चौसष्ट.
हां, आता ही जी माहिती आहे आम्ही यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकतो. हां, टाकायचं ना, काय अडचण नाही.
हो, टाका की. हो. हो.
आणि हे करत असताना तुम्हाला सांगतो, आम्ही तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारची फी घेणार नाही.
हो.
प्रत्येक रविवारी आम्ही मोफत मेळावा ठेवतो, शनिवार रविवार.
ठीक आहे.
मध्यमवर्गीय, गोरगरीब ज्यांना फी भरू शकत नाही त्यांनी यायचं, फायली पाहायच्या, योग्य स्थळ असलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा आणि त्यांना आपण मोफत सेवा देतो.
हो ना. बरं बरं.
आयुष्यभर पैसा कमावला, मुलं आता जॉबला लागले, सगळे त्याच्या पायावर उभे राहिले.
हो ना. हो. हो.
आता पैशापेक्षा रिलेशन जपणं महत्त्वाचं आहे.
रिलेशन.
आणि माझ्या हातून जर तुमचे लग्न झाले तर मला आनंद मिळेल पैशापेक्षा, दोन चार हजारापेक्षा.
हो हो, आनंद. हो ना.
म्हणून मी एक गरिबाचे लग्न जमण्यासाठी मी शनिवार रविवार मोफत सेवा आपल्या ऑफिसमध्ये देत असतो.
हो हो, काय विषय नाही, मुलगा चांगला आहे, छान आहे, मुलाबद्दल काय नाही.
आता तुम्ही जर त्यांची एवढी गॅरंटी घेतली, हां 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 नाही का?
नाही, गॅरंटी खूप छान आहे. दोन वर्षापासून राहतो ना, कधी काही करत नाही, करत नाही. हां.
आणि आता तुम्ही रूम रूम पार्टनरच खरं सांगू शकतो.
हो ना.
आणि हां,
नाही वाटलं तरी घरी जाऊन विचारू शकता कोणाला बी, गल्ली गावामध्ये बी, तसं काय विषय.
कारण मुलाची खरी माहिती आईवडिलापेक्षा, नातेवाईकापेक्षा जिथं राहतात त्याचे मित्रमंडळ त्यातच खरं कळतं.
हो. नाही नाही, जे खरं आहे ते खरं आहे, रिअल.
मित्रांनी तुम्ही गॅरंटी घेतली म्हणजे आम्हाला खात्री आली का मुलगा चांगला आहे.
हां.
आणि खूप श्रीमंत मुलगा पाहण्यापेक्षा आजकाल मुलीचे पालक बघतात का मुलगा निर्व्यसनी असावा, समजदार असावा, जॉब करणारा असावा.
करून खाते चांगलं आहे. समजलं.
आता तर तुम्ही आता जॉबला आहेच, ज्यांना तुमची माहिती आवडली, परभणीकडचे कोणी असेल तर ते मा संपर्क करतील. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.
हो.
लग्न जमल्यानंतर कुठला आम्हाला फी द्यायची नाही, आतासुद्धा काही फी भरायची नाही, कारण तुमची परिस्थिती गरीब आहे, मी गरिबाकडून फी घेत नाही.
हो.
हां, दहावी बारावी शिकलेल्या मुलींची फी घेत नाही, अपंग मुलींची फी घेत नाही, त्यांचे लग्न आम्ही मोफत लावून देतो. तुमचं जरी लग्न जमलं बा समजा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगा, आम्ही मोफत अन्नदान करू. पाच पन्नास तुमचे, पाच पन्नास त्यांचे, शंभर लोकात लग्न लावून देऊ.
हो.
तुम्ही म्हणशाल मोठं होतं एवढं काही आम्ही श्रीमंत नाही, पण शंभर लोकांमध्ये आपण लग्न, कारण माझा एक उद्देश आहे का आपल्या हातून एक चांगला घडावा.
नाही, आम्ही बी नाही तेवढे. हो हो
हां, आप- खूप वरड आणायचं असलं तर मग तुमची तुम्ही करा, पण शंभर लोकांमध्ये असं थाटात लग्न लावून देऊ.
नाही नाही. हो, थाटात करू.
हां, आणि कुठलीही तुमची फी घेणार नाही.
हो, विषय.
तुमची परिस्थिती माझ्या लक्षात आली आणि गरिबाचे कष्टाचे पैसे घेण्यापेक्षा त्यांचं चांगलं केलं तर तो आशीर्वाद कामा येतो.
हो. हं.
हां, तर टाकू ना मग यूट्यूब चॅनलला,
हं.
हां, ठीक आहे.
इंस्टाग्रामला, फेसबुकला.
टाका टाका टाका
हां,
टाका टाका.
टाका.
कारण तिथून आपल्याला संबंध मिळतील.
हो हो.
परत तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी सेहेचाळीस वीस शहाण्णव चौसष्ट.
हं. अजून कोणी मित्रमंडळी असेल, कोणी असेल तर त्यांना आमची माहिती द्या.
बरोबर.
आपलं ऑफिस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालू असतं.
ठीक आहे, ठीक.
यांचं लग्न जमलं म्हणजे तुमचा नंबर लागन.
हो हो, लागेल लागेल.
पुढच्या वर्षी करायचं ना तुम्हाला?
पुढच्या वर्षी.
बरं बरं, चालेल.
आम्ही मित्रात झाले की मग करून टाकू.
बरं बरं, करू. दो तुमचे कोणा फी घेणार नाही, यांचे कोणा फी घेणार नाही. फक्त कसं आहे, मुलं निर्व्यसनी पाहिजे आणि कुणा मुलीची बी फसवणूक आपल्या कार्यातून झाली नाही पाहिजे.
हा, निर्व्यसनी आहे, काय विषय नाही. नाही नाही नाही.
मी मी चांगलं करतो तर माझ्या हातून कुणाची फसवणूक होऊ नये म्हणून मी नेहमी विचार, बाबा दारू पितो का?
त्यांनी ते मुलाच्या घरात जाईल ते.
पित असलं सांग, कधी मध्ये पितो, कसा पितो, अमावस्येला का मित्रांना पाजलं तर पितो.
आणि आई वडील बी चांगले आहेत. नाही नाही.
अनेक पिण्याचे प्रकार आहे.
नाही नाही नाही, त्याला ते आवडतच नाही त्याला.
हां हां हां, नाही आवडत ना, चांगलं आहे.
नाही नाही आवडत त्याला.
आणि पिऊच नका, कारण जे मुलं दारू पितात ना त्यांच्या बायका नांदत नाही
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
नाही.
आणि त्यांच्या घरात नेहमी वाद वाढतात. हां, तर कष्ट करा, मेहनत करा, आनंदी राहा.
आवडतं हो. बरोबर आहे हो.
आणि त्यांच्या गरिबाच्या घरीसुद्धा बायका नांदतात. फक्त दारुडे श्रीमंत असलं तरी बायको नांदत नाही.
हो ना.
नाही नाही.
हो ना.
ही वस्तुस्थिती आहे.
अच्छा.
म्हणून सांगतो बाबा, नको कोणी पिऊ नका, व्यसन करू नका. आणि शेवटी पर्याय ज्याची त्याच्या हातात आहे.
हं.
आमचं काम सांगायचं आहे.
हं. बरोबर आहे.
आम्ही हे व सूचक आहे, आम्ही फक्त सांगू शकतो, कोणाला सुधरू शकत नाही.
हो, सांगू शकतो.
नाही नाही.
निर्णय तुमचा आहे काय करायचं काय. पण तुमचा स्वभाव चांगला वाटला, तुम्हाला निश्चित चांगली मुलगी देण्याचा आपण प्रयत्न करू.
हं.
हां,
हो, ठीक आहे, ठीक.
ठीक आहे.
आणि भेटेल. मेहनती निर निर्व्यसनी मुलगा असेल ना, तर आजकाल पालक त्याचा अभ्यास करतात आणि देतात मुली.
हो. हं.
हां, चालेल.
हो.